Healthy आणि झटपट मूग डाळ कुरकुरीत डोसा बनवतो आहोत आपण आज. प्रोटीनयुक्त आणि सहज बनणारी ही रेसिपी आहे. हा डोसा कमी वेळेत होतो आणि हलका, कुरकुरीत आणि चविष्ट होतो. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे 2 कप मूग डाळ आहे, ती 2 तास भिजवून घेतलेली आहे. आता याचा आपण पाणी काढून घेणार आहोत. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जिरं घातलं आहे. जिरे इथे मी 2 चमचे घातलेलं आहे, कारण की डाळ भरपूर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, ह्या थोड्या कमी तिखट आहेत, किती तिखट हवं तितपत तुम्ही ॲड करू शकतात. यांना तोडून घेतलेलं आहे, कारण की दळताना या सहज दळल्या जातील. मूग डाळ पटकन दळली जाते आणि जिरा आणि लसूण मिरची हे पण त्याच्यासोबतच दळलं गेलं पाहिजे. त्या हिशोबाने मिरचीचे असे लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आलं किसून घातलेलं आहे. आलं कुठल्याही रेसिपीमध्ये किसून घातलं की त्याचे अख्खे असं चंक्स राहत नाही. आता हे आपण दळून घेणार आहोत. तर मिक्सरला वाटताना आपण ऑलरेडी सगळं ॲड केलेलं आहे, म्हणून आता ह्या मिक्सचरमध्ये वरून काहीच ॲड करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. वाटताना कमीत कमी पाणी ॲड करायचं आणि नंतर वाटलं तर आपण कन्सिस्टन्सी ॲड करू शकतो या बॅटरमध्ये. आता हे बघू शकतात की आपलं पूर्णपणे बॅटर रेडी आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा मला परफेक्ट वाटते आहे. याला छान हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे, कारण की आपण वाटताना जिरं वगैरे काही याच्यात आलेलं आहे, काही याच्यात आलेलं नाही आहे, तर ते एकजीव करायचं आहे. आता आपण चटणी बनवून घेणार आहोत. यासाठी याच्यात शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर 3 ते 4 चमचे इथे डाळवं घेतलेलं आहे आणि 3 ते 4 चमचे इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. इथे थोडासा मी चिंच घातलेला आहे, त्याऐवजी लिंब घातलं तरी चालेल, लिंबाचा रस. आता मिरची घातलेली आहे, कोथिंबीर, त्याच्यानंतर पुदिना ॲड केलेला आहे. आपण रेग्युलर चटणी करतो त्याच हिशोबाने आहे, फक्त प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी होते म्हणून चटणीची सुद्धा चव वेगळी होते. याच्यात 2च लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. लसूण जास्त घालायचं नाही चटणीमध्ये, नाही तर चव बिघडते. साखर, साधं मीठ आणि सैंधव मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता लिंबाचा रस पण मी ॲड केलेला आहे, कारण की आम्हाला हलकी आंबट अशी चटणी आवडते म्हणून. आता ही चटणी मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि चटणी रेडी आहे. आता याच्यावरती आपल्याला फक्त तडका देऊन घ्यायचा आहे. याचीसुद्धा कन्सिस्टन्सी तुम्हाला घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही करू शकतात. मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मोहरी घातली, जिरा घातलं आणि आपण कढीपत्ता घालतो आहोत.
आता याला आपण छान गरम केलेलं आहे, तर ती फोडणी आपण चटणीवरती टाकून देणार आहोत. आता तुम्ही ही चटणी नेमकं फोडणी कशी देतात? डायरेक्ट गॅसवर भांड्यामध्ये फोडणी देतो जसं आपण भाजीला देतो की अशा पद्धतीने देतो? कारण की दोन्ही चटण्यांची चव वेगवेगळी लागते, फोडणी किंवा करण्याची पद्धत जरी सारखी असली तरी. तर मी जनरली डायरेक्ट गॅसवर देत असते, अशा पद्धतीने खूप कमी वेळा मी फोडणी देत असते. आता आपला चटणी तयार झालेली आहे. आता आपलं सगळं रेडी आहे. आता फक्त गरमागरम आपल्याला डोसे बनवायचे आहेत. त्याच्यासाठी इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती तेल सोडून घेतलेलं आहे आणि हे जे मूग डाळचं बॅटर आहे ते आपण टाकून घेणार आहोत. आता टाकताना हे थोड्या थोड्या प्रमाणात पसरवून घ्यायचं आहे, कारण की कमी बॅटरमध्येच हा डोसा छान पसरतो. आता याच्यामध्ये तुम्ही तांदूळ घातलेत तर हा अजूनच कुरकुरीत होतो, पण याच्यात मी तांदूळ घातले नाही आहे, कारण की जर टिफिनला द्यायचं आहे जास्त वेळेसाठी तर हे थोडे नरमच असलेले बरे असतात. आता डोसा पसरवून झालेला आहे. हा अगदी 2 मिनिटात तयार होतो आणि हा बघू शकता थोडंसं तेल आपण वरून सुद्धा सोडायचं आहे, तुपात सुद्धा हा छान होतो. जर तुम्ही हा व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट करून सांगा की तुम्ही कसा डोसा बनवतात, जर हाय प्रोटीन डोसा बनवायचा असेल तर. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का ते देखील सांगा मला कॉमेंट सेक्शनमध्ये. हा डोसा गरमागरम कुरकुरीतसुद्धा छान लागतो आणि हा थंड झाल्यावर सुद्धा छान लागतो, म्हणजे याची चव तशीच मेंटेन असते, म्हणून हा डोसा आपण टिफिनला आरामात नेऊ शकतो. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे करून घ्यायचे आहेत. तुम्ही ही रेसिपी कुठल्या शहरातनं बघताय ते सुद्धा मला नक्की सांगा. आता सगळे डोसे पटापट आपण रेडी करून घ्यायचे. विशेष म्हणजे आपण जेव्हा रेग्युलर डोसे करतो ना त्यांना वेळ लागतो आणि हे पटापट होतात. तर याच्यामधला फरक हाच आहे की हे डोसे जे आहेत एकदम फटाफट होतात, त्याच्यामुळे घरच्यांना वाट बघायची गरज नाही, पटापट आपण डोसे करून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने बोलता बोलता मी सगळे डोसे रेडी करून घेतलेले आहेत. आता डोस्यावरती ना असं तेल जर आपण वरून सोडलं ना तर डोसा अजून छान कुरकुरीत होतो, असा माझा अनुभव आहे. तर नक्की करून बघा ट्राय हा डोसा आणि चटणी. चटणीमध्ये तुम्ही कुठले व्हेरिएशन्स असतील तर मला नक्की सांगा, म्हणजे मी सुद्धा ट्राय करून बघते आणि बाकी ऑडियन्सला सुद्धा मी ती रेसिपी शेअर करेल जर तुम्हाला आवडली तर. तर अशा पद्धतीने हवे तितके डोसे रेडी करून घ्या. आता आपण डोसे सर्व करून घेणार आहोत.
तर बघू शकतात आपले डोसे छान रेडी झालेले आहेत. जरी ते थंड झाले तरी पण ते छान लागतात आणि गरम गरमसुद्धा कुरकुरीत छान लागतात. मी जरा जाडसरच करून घेतलेत, पण याचे एकदम पातळ डोसेसुद्धा होऊ शकतात. चटणीसुद्धा रेडी आहे, बघू शकतात. हलकीशी पातळ चटणी छान वाटते खायला. तर अशा पद्धतीने डोसा नक्की करून बघा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा कसा झाला होता तो. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy cooking.